जिल्हा_परिषद पंचायत_समितीच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. वेगवेगळे उमेदवार या ठिकाणी आता आपलं अ, उमेदवारी अर्ज भरत आहेत. त्याबरोबरच ज्या उमेदवारांनी पक्षाला अ, एकनिष्ठतेने काम करून अ, नेत्यांचं देखील काम करून त्यांना मात्र या ठिकाणी डावलण्यात आलेलं आहे. युतीमधून बऱ्याच ठिकाणच्या अ, जागा ह्या वेगळ्या पक्षांना गेल्यामुळे त्या ठिकाणचे ज्या तुल्यबळ उमेदवार होते ते उमेदवारी देखील या ठिकाणी आता अपक्ष नामांकन दाखल करत आहेत. माझ्यासोबत या ठिकाणी खंडाळी जिल्हा_परिषद गटाचे अ, जे उमेदवार आहेत सरस्वती राम नरवटे यांचे प- प्रतिनिधी राम नरवटे या ठिकाणी आहेत. गेल्या तीन ते चार महिन्यापासून खंडाळी जिल्हा_परिषद गटामध्ये पायाला भिंगरी बांधून हा माणूस अ, जनतेपर्यंत पोहोचत होता आणि जनतेच्या समस्या जाणून घेत होता. परंतु आज घडीला या उमेदवारावर अशी वेळ आलेली आहे की इतर पक्षाला तिकीट सुट त्या ती जागा सुटल्यामुळे हा उमेदवार आता ज्या पक्षाकडून निवडणुकीला सामोरे जाणार होता त्या पक्षाच्या रेसमधूनच बाहेर पडलेला आहे. काय प्रतिक्रिया असणार आहेत, काय भावना असणार आहेत या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपलं स्वागत आहे. जसं मी आता म्हटलं की गेल्या तीन ते चार महिन्यापासून आपण मतदारसंघामध्ये उमेदवार मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत आणि एक ग्राउंड तयार केलं होतं आपण, पण ती जी जागा आहे भारतीय जनता पक्षाला सुटल्यामुळे आपण रेसमधून बाहेर पडलेला आहे.
धन्यवाद.
तर काय या बाबतीत आपली काय प्रतिक्रिया असणार आहे?
की जे भारतीय जनता पक्षाचा जे उमेदवार असणार आहे तो आयात उमेदवार आहे. यापूर्वी त्यांचे पतीसुद्धा इथे एक वेळेस थांबले होते. निवडणुकीत त्याला पराजय सहन करावा लागला, त्याचं निधन झालं. त्याच्यानंतर सहानुभूती म्हणून लोकांनी एक बार त्याला स्वीकारलं. त्यांचं मूळ गाव मांडरुकी नावाचं चाकूर तालुक्यात आहे. त्या ताल चाकूर तालुक्यामध्ये मांडरुकी चापोली गणात ओबीसी महिलेची जागा ऑलरेडी सुटलेली आहे. पण त्याला माहीत आहे त्याच्या स्वतःच्या ग्रामपंचायतमध्ये देखील त्याला ग्रामपंचायतला लोकांना जागा दाखवून पन्नास फूट खड्ड्यात त्याला पुरलं होतं. आता तेच वेळ माझ्या खंडाळी मतदारसंघातले मतदार राजे करतील. आज एखादी एबी फॉर्म जोडला म्हणजे एक कागद जोडला म्हणजे मतदार राजाचं मन जोडणार नाही. मतदार राजाच्या मनावर आज कुऱ्हाडीचा घाव घातला आहे, ती येणाऱ्या काळात मतदार राजा त्याला त्याची जागा दाखवून देईन. आणि ज्यावेळेस ती प्रतिनिधी होते स्वतःच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये रुद्धा नावाच्या गावात जे स्ट्रीट लाईट आली ती सौर ऊर्जेची, ते इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये स्ट्रीट लाईट बसवली. सांगवी नावाच्या गावामध्ये कटाटाकी पाईपलाईन गावासाठी आली होती, ती कटाटाकी पाईपलाईन आपल्या स्वतःच्या शाळेमध्ये करण्याचं त्यांनी पाप केलं. इंग्लिश स्कूल धनगर समाजाच्या नावानं काढून माझ्या धनगर समाजाच्या लेकराचं शोषण, रक्त पिण्याचं काम ते आज रोजी करते. ती असे आयात उमेदवार, स्वतःच्या भ्रष्टाचारावर पांघरून घालणारे उमेदवार ते आज भारतीय जनता पार्टी महायुतीकडून आलेत.
घराणेशाहीतील व- म्हणजे आता आपल्या अहमदपूर म मतदारसंघामध्ये जेवढे बी सहा जिल्हा_परिषद गट आहेत त्यामध्ये तीन जिल्हा परिषदमध्ये घराणेशाहीचे उमेदवार पुन्हा निव म्हणजे राजकारणामध्ये प्रस्थापित करण्यासाठी त्या ठिकाणी तिकीट सोडले आहेत असा देखील आरोप आता जनमानसात चर्चेला जात आहे. या बाबतीत बाबतीत आपली काय प्रतिक्रिया असणार?
मतदार राजा एवढा सुज्ञ आहे. लातूरमध्ये तुम्ही बघितलंय, भाजपच्या प्रदेश अध्यक्षानं जे शब्द वापरले त्याची काय जागा दाखवली लातूरकरांनी हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. मतदार राजा खूप जाणकार आहे. हे आताचे आलेले उमेदवार कालच्या विधानसभेला मी ओबीसीचा नेता फलाना अमुक तमुक म्हणून निवडणूक लढली. स्थानिक स्वराज्याची नगर परिषदची इलेक्शन आली, मी सनातनी म्हणून निवडणूक लढली. आता गल्ली ते दिल्ली सत्ता म्हणून सांगतात. तुमची गल्ली ते दिल्ली सत्ता काय? माझी खंडाळी सर्कल जनता तुम्हाला पन्नास फूट खड्ड्यात गाडल्याशिवाय सोडणार नाही, एवढं तुम्हाला मी सांगतो.
आपण ज्या पक्षाचं काम करत आलेलं आहे त्या पक्षाकडून देखील आपल्यावर अन्याय झाल्याचं देखील आता जनमानसात बोललं जात आहे. आपण या बाबतीत काय सांगणार आहेत आणि निवडणुकीला आता आपण सामोरे जाणार आहेत किंवा कसे?
निवडणुकीला मी सामोरं जाणार आहे. जनतेनं माझ्यावर दाखवलेला जे विश्वास आहे त्याला अजिबात मी तडा जाऊन देणार नाही. कुठल्याही हालतीमध्ये लढणार आणि जिंकणार. ही लढाई प्रस्थापित विरुद्ध विस्थापिताची लढाई आहे. ही लढाई मतदार राजा विरुद्ध कागदाची लढाई आहे. त्या कागदाला आम्ही त्याची होळी करून टाकू, एका वेळी तुम्हाला जेव्हा जनतेचं.
खंडाळी सर्कलच्या बाबतीत आपलं विजन काय असणार आहे?
खंडाळी सर्कलच्या बाबतीत विजन माझा असा आहे की तिथं बॅरेजेसचं मोठ्या प्रमाणात सहकार मंत्री साहेबांनी काम केलेलं आहे. तिथं चौपदरी रस्त्याचं काम झालेलं आहे. आता उद्याचे येणारे उमेदवार म्हणतील ही बघा आमच्या महायुतीने केलं आहे, त्यावेळेस काय काय सांगितले तुम्हाला माहीतच आहे. पण त्या येणाऱ्या उमेदवाराला सांगतो, रुईच्या नावानं आश्रमशाळा काढलेली वरवटी नावात गावात नेऊन बसवताव. आजही ती रुईच्या नावानं आहे. राशन तुम्ही तिथलं घेऊन माझ्या लेकराचं गोरगरिबाच्या पोटचं पोटाला जे मिळणारा घास आहे ते नेऊन मोंढ्यामध्ये नेऊन विकण्याचं पाप तुम्ही करता.
नाही, तुमचं विजन काय? तुम्ही तुम्हाला जर संधी दिली जनतेने
माझं जे विजन मला संधी दिल्यात, माझं पहिलं विजन आहे म्हणजे लखपती दिदी बहीण योजनेला जास्तीत जास्त तिथं त्या विजन उभा करण्याचं काम करणार, माझ्या युवकाच्या हाताला जास्तीत जास्त काम देण्याचं काम करणार. आणि माझी मिसेस ज्यावेळेस दोन हजार पंधराला सरपंच होती, महाराष्ट्रात पहिला प्रकल्प आपण राबवला की फिल्टर पाण्याचा, की त्यावेळेस राज्य शासनानं देखील आम्हाला मान्यता नाकारली होती, पण कमिशनरकडे बसून मी आणि माझी पत्नी आम्ही ती मान्यता घेतली आणि पहिला फिल्टर प्लांट माझ्या शेणकूट टाकळगावला मी आणला आणि पूर्ण महाराष्ट्रभरात ती राबतोय. डिजिटल स्कूलची योजना पहिला आम्ही राबवली, पूर्ण महाराष्ट्रभर राबतोय. ही अंगणवाडीची योजना पहिला आम्ही राबवली, पूर्ण महाराष्ट्रभर राबते. आम्ही निष्कलंक आहोत, अहोरात्र जनतेच्या कामासाठी झटणारे माणसं आहोत. आम्हाला निवडणूक ही आमच्यासाठी महत्त्वाची नाही, सामान्य माणूस हा आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. प्रत्येकाचं सुखदुःख म्हणजे माझं सुखदुःख आहे. मी एक गरिबीतला कार्यकर्ता आहे. कार्यकर्ता होणं आजकाल हल्ली खूप अवघड झाले.
पण आता जी परिस्थिती अहमदपूरमध्ये निर्माण झालेली आहे ही परिस्थिती पाहता या परिस्थितीचे जर आपण अवलोकन केलं तर येणाऱ्या काळामध्ये शेतकरी कुटुंबातील आपल्यासारखे जे तरुण होतकरू जे रा राजकीय नेते नेतृत्व करण्यासाठी पुढे येणारे जे तरुण आहेत असे असं जर डावपेच जर या रिंगणामध्ये जर आखले जाऊ लागले तर आपल्यासारखे तरुण भविष्यात निवडणुकीला सामोरे जातील किंवा या राजकीय क्षेत्रामध्ये येतील का?
हे बघा, जनता एवढी सुज्ञ झाली आहे, जनतेला आता जास्त सांगायची गरज नाही. लातूरमध्ये धडा महापालिकेला शिकवलं आहे, तुम्ही पाहिले. त्याच्यानंतर ह्यांनी मागची विधानसभा लढली, जिल्हा_परिषद लढली. हे सांगतात आमची कर्मभूमी आहे. अरे तुमची कर्मभूमी आहे तर तिथल्या गावचे आता राहिलेले सरपंच पद ती बी लढा, ते तर कशाला ठेवतो? त्या गावाला लय लढू देऊ नका की तुमची कर्मभूमी आहे ना. अरे तुम्ही ज्या गावात जन्माला त्या गावासाठी पहिले काय केलं ह्याचं उत्तर द्या आणि पुन्हा आमच्या कर्मभूमीत या. काय तोंडानं तुम्ही येणार? आयात उमेदवार आमचा मतदारसंघ स्वीकारणार नाही हे तुम्हाला मी खात्रीलायक सांगतो. येणारा काळ लातूर जिल्हा परिषदचा अध्यक्ष खंडाळी मतदारसंघ ठरवणार हे तुम्हाला मी सांगतो.
तर अशा प्रकारच्या या उमेदवाराच्या भावना आहेत. विस्थापित विरुद्ध प्रस्थापित आणि आयात विरुद्ध भूमिपुत्र अशी लढत खंडाळी जिल्हा परिषदमध्ये होते का हे पाहणं येणाऱ्या काळात महत्त्वाचं ठरणार आहे. लोकशाही भारतसाठी मी संतोष रेड्डी, अहमदपूर, लातूर.